नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 20वा हप्ता अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा का नाही केलेला? कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही तुमचे 4 महिन्याला 2000 रुपये मिळत होते त्या 24 फेब्रुवारीपासून आतापर्यंत 4 महिने झालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर पीएम किसानचा 20वा हप्ता का मिळणार नाही, म्हणजे मिळत नाही व त्याचबरोबर नेमका मिळणार नाही, कधी मिळणार आहे हे पण सांगणार आहे. आणि तुम्ही जर हे काम केलं नसलं तर तुम्हाला 20वा हप्ता मिळू शकणार नाही. तर हे कोणकोणते काम आहेत ते पाहून घ्या. तर त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे पीएम किसान ही केंद्राद्वारे राबविण्यात येणारी योजना आहे आणि जे काही तुम्हाला आतापर्यंत 18 ते 19 हप्ते मिळाले आहेत ते स्वतः पीएम मोदीने त्यांच्या हाताने तुमच्या खात्यावर जमा, म्हणजे की एका क्लिकमध्ये समजा शेतकऱ्यांना पैसे पाठवून देतात तसे क्लिक केलेले आहेत. त्यामुळे आता सुद्धा पीएम मोदीच्या हातानं तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, नेमका का मिळाला नाही? तर शेतकरी मित्रांनो, आपले पीएम मोदी जे काही आहेत ते विदेशी दौऱ्यावर आहेत, म्हणजे की विदेशीच्या दौऱ्यावर गेलेले आहेत, ते अद्याप आलेले नाहीत. त्यामुळे जे काही केंद्र सरकार आहे, केंद्र सरकार खूप मोठं बजेट असल्यामुळे स्वतः पीएम मोदी ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर ट्रान्सफर किंवा जमा करतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी विलंब झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्यानंतर शेतकऱ्यांना काय काय तयार करून ठेवायच्यात, तर शेतकऱ्यांना जे काही त्यांची केवायसी होती ती केवायसी करून घ्यायची आहे. आधार कार्ड बँकला लिंक करून घ्यायचे, कारण की ज्या बँक खात्यामध्ये आधार कार्ड लिंक असते त्या खात्यात पैसे जातात आणि शेतकरी परेशान होतात. त्यानंतर तिसरं काम म्हणजे की जे काही त्यांची लँडची प्रॉब्लेम आहे ती दुरुस्त करून घ्यायची, कारण की लँड जर तुमची दाखवत नसेल तर तुम्हाला पीएम किसानचे जे काही 2000 रुपये आहेत ते मिळणार नाहीत, वार्षिक लाभ 6000 रुपये ते मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि मोठी प्रॉब्लेम म्हणजे फार्मर ID. बऱ्याचशा शेतकऱ्यांची फार्मर ID निघत नाही आहे, पण कुठेतरी ऑनलाईन नेट धरल्यानंतर तुम्ही फार्मर ID काढून घ्यायची आहे. फार्मर ID काढल्यानंतर तुम्हाला 20वा हप्ता असो किंवा इथून पुढे शेतकऱ्यांच्या शेतीच्या जे काही विविध योजना असो त्याचा लाभ घेता येणार आहे. त्याचमुळे फार्मर ID खूप आवश्यक आहे. फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्या आणि तुमच्या नातेवाईकांना पण सांगा की काढा, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे आणि हा व्हिडिओ त्यांना पण शेअर करा जेणेकरून ते पण काढतील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी पण याचप्रमाणे तुम्हाला हे जे काही पैसे वितरण करण्यात पीएम किसानचे वितरण केल्यानंतरच मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्रांनो इतकं तर सांगायला तू, पण नेमके कधी पीएम मोदी येणार आहेत आणि कधीपासून तो आपल्याला पीएम किसानचा 20वा हप्ता मिळू शकतो हे तरी सांग. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की 13 जुलैपासून म्हणजे की 9 जुलैलाच पीएम मोदी आपल्या विदेशी दौऱ्यावरून भारत देशात येणार आहेत. त्यानंतर आपल्याला 13 जुलैच्या नंतर पीएम किसानचा 20वा हप्ता वितरण होऊ शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, पीएम मोदी काय लगेच हे करीत नाहीत. कुठेतरी गुजरातमध्ये, बिहारमध्ये कुठेतरी एखादा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाच्याद्वारे संपूर्ण शेतकऱ्यांना हा पैसे जमा होतात. तर अशा प्रकारची ही माहिती होती, कशी वाटली आणि त्याचबरोबर ही माहितीमध्ये काही तुम्हाला कमी वाटली असेल तर कमेंट करा आणि काही अजून माहिती पाहिजे असेल तरी पण कमेंट करा. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, पण तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.